नमस्कार मित्रांनो, जो PSUचा जो धडाका चालू आहे सध्या, PSUमध्ये भरती आणि त्याच्यासाठी इंजिनिअरिंगच्या गेट या परीक्षेचं महत्त्व याच्याविषयी थोडासा आपण ज्या चर्चा करतोय चॅनलवर, माझ्या यूट्यूब चॅनलवर, त्याच्यामध्ये काही गोष्टी प्रकर्षाने अशा जाणवत आहेत की इंजिनिअरिंगमध्ये जे कम्प्युटर सायन्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डेटा सायन्सला जी मागणी आहे आणि जो क्लास आहे स्टुडंट्सचा, क्रीम, चांगले मार्क्स असलेले स्टुडंट्स हे सगळे या फील्डमध्ये कम्प्युटर सायन्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डेटा सायन्समध्ये जात असल्यामुळे बाकीच्या ज्या कोअर फील्ड्स आहेत त्याच्यामध्ये जी मुलं आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी संधी अशी उपलब्ध झालेली आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल PUCमध्ये जी भरती चालू आहे सध्या, PUCचं बेसिक वर्किंगच हे थोडंसं ट्रॅडिशनल आणि कोअर मॅन्युफॅक्चरिंग किंवा कोअर इंजिनिअरिंगशी रिलेटेड असल्यामुळे एक अतिशय उत्कृष्ट अशी संधी नॉन कम्प्युटर सायन्स किंवा नॉन आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा नॉन डेटा सायन्स स्टुडंटसाठी उपलब्ध झालेली असं म्हणता येईल. याचा दुसरा अर्थ असा होतो की जो क्रीम आहे, बेसिकली जर आपण स्पष्ट शब्दात बोलत झालं मार्क्समध्ये 98-99% मार्क असलेले मुलं जर कम्प्युटर सायन्सला जायला लागली तर ऑब्व्हियसली बाकीच्या मुलांना चांगला चान्स मिळतो. कारण बाकीची मुलं मग कोअर ज्या ब्रँचेस आहेत इंडस्ट्रीच्या त्याच्यामध्ये ते ॲडमिशन घेऊन PSUमधल्या अगदी कम्फर्टेबल आणि कन्व्हिनियंट अशा आणि सेक्युअर अशा सरकारी नोकऱ्या मिळू शकतात. तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देताना जे महारत्न आहेत, PUC म्हणजे काय, महारत्न, नवरत्न आणि मिनिरत्न, हा जो PDF आहे तो मी गव्हर्नमेंट वेबसाईटवरून घेतलेला आहे, डिपार्टमेंट ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स. तर त्याच्यामध्ये महारत्न साधारण 14 आहेत. BHEL, BPCL, Coal India, GAIL India, HPCL, IOCL, NTPC, ONGC, PFC, Power Grid Corporation, Steel Authority, Rural Electrification Corporation, Oil India Limited, Hindustan Aeronautics या अतिशय महत्त्वाच्या महारत्न 14, टोटल हे 100 आहेत. महारत्न 14, नवरत्न CPSE जे आहेत ते भारत इलेक्ट्रॉनिक्स, कंटेनर कॉर्पोरेशन, महानगर टेलिफोन असे सगळे रेल विकास निगम लिमिटेड, ONGC विदेश वगैरे वगैरे अशा सगळ्या. त्यानंतर मिनिरत्नमध्ये दोन प्रकार येतात, मिनिरत्न 1 आणि Miniratna 2. Airport Authority of India ही मिनिरत्न 1मध्ये येते, Balmer Lawrie and Company Limited Miniratna 1. हे सगळे बेसिकली याचे डिटेल्स मी तुम्हाला देऊ शकतो. सांगायचा मुद्दा असा आहे की ह्या 100 PSUमध्ये या सगळ्या म्हणजे मिनिरत्न 1, मिनिरत्न 2, नवरत्न आणि महारत्न अशा या 100 PSUमध्ये जी jobs अपॉर्च्युनिटी आहेत गेट आणि विदाऊट गेट याचा जर विचार करायचा म्हणला आपण तर काही PSU हा गेटचे मार्क्स ग्राह्य धरत नाही आहेत. अलीकडे नवीन जो ट्रेंड झालेला आहे तो PSU without गेटसुद्धा सरकारी नोकऱ्या द्यायला लागलेत. त्यामुळे त्या दृष्टीने जर विचार केला आपण तर हे जे फील्ड आहे सरकारी नोकऱ्यांचं PSUमध्ये स्पेसिफिकली हे सर्वांसाठी उपलब्ध झालेलं आहे. हे जर तुम्हाला दुसऱ्या भाषेत बोलायचं झालं, कोअर ब्रँचला किती महत्त्व आहे, सगळ्यांनीच कम्प्युटर सायन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्सकडे न वळता बाकी जे कोअर आहेत सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल याच्यामध्ये जर आपण केमिकल याच्यामध्ये जर आपण काम करत राहिलो तर अतिशय उत्कृष्ट अशा संधी आपल्यासमोर उभ्या आहेत. हे तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर ही जी लिस्ट आहे ही पण मी तुमच्यावर शेअर करतो. याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं या सगळ्या ज्या PSU आहेत अतिशय नावाजलेल्या अशा PSU आहेत. IOCL GATE recruitment, BTech, BE, chemical, electrical, instrumentation, mechanical, civil याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स नाही आहे. Power grid recruitment, electrical, electronics, civil, Odisha power transmission, electrical engineering, HPCL electrical, mechanical, civil, DRDO ही सगळी लिस्ट, NPCIL ही सगळी लिस्ट. याच्यामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे की आपण कोणती जर बघितली कम्प्युटर सायन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स ह्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपल्याला PSUमध्ये सापडत आहेत. हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय. HPCL, BMRC. मी असं म्हणत नाही की कम्प्युटर सायन्सला महत्त्व नाही आहे. कम्प्युटर सायन्सच्या लिमिटेड PSUमध्ये जे स्कोप आहेत, PSU पण अंगीकारत आहेत डिजिटायझेशन, ऑटोमेशन वगैरे, त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण ते मोठ्या प्रमाणावर वापरायला लागले, डेटा सायन्स ते मोठ्या प्रमाणावर वापरायला लागलेत. पण कम्पॅरेटिव्हली बाकीच्या ज्या कोर ब्रांचेस आहेत त्यांच्या एवढी मुलांची संख्या त्यांना अजून लागत नाही आहे. त्यामुळे जी मुलं कम्प्युटर सायन्समध्ये नाही आहेत, जी मुलं कोर ब्रँचमध्ये आहेत, mechanical, chemical, civil, electrical, electronics यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी संधी आहे. कारण तुमची जी स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे, so to say talented people जे आत्ता कम्प्युटर सायन्समध्ये आहेत ते तुम्हाला इकडे स्पर्धा करत नाही आहेत. मग तुम्ही गेट देताय की गेट देत नाही आहे याच्यावर पण अवलंबून न राहता PSUs या गेट व्यतिरिक्त पण मुलांना इंजिनिअरिंगच्या कोर ब्रँचेसच्या मुलांना हायर करायला सुरुवात केलेली आहे. हे अतिशय स्वागतार्ह अशी परिस्थिती आहे. तुम्हाला दुसरं उदाहरण द्यायचं झालं, सिव्हिलसाठी फक्त AII, Airport Authority of India, HPCL, IOCL, NFL, NPCIL, NCL, ONGC, PGCIL, THDC वगैरे. मेकॅनिकलमध्ये BHEL, BSNL, CIL, CRIS, DVC, ECIL, GAIL, NHAI या सगळ्या जे सांगायचा मुद्दा इलेक्ट्रिकलमध्ये BSNL, IOCL, MDL, ONGC, Vizag steel plants etcetera. सांगायचा मुद्दा असा आहे थोडक्यात, तुम्ही जर कम्प्युटर सायन्समध्ये नसाल, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये नसाल आणि तुम्ही जर कोर ब्रँचेसमध्ये असाल इंजिनिअरिंगच्या, mechanical, civil, chemical, electrical, electronics आणि बाकीच्या ज्या कोर ब्रँचेस समजल्या जातात त्या, तर तुम्हाला अतिशय उत्कृष्ट संधी आहे PSUमध्ये जाऊन सरकारी नोकरी करण्याची. तुम्ही गेट दिला असाल तर स्पेसिफिक काही PSUs गेटला फक्त मान्यता देतात, बाकी सगळ्या बऱ्याचशा PSU ह्या विदाऊट गेटसुद्धा सरकारी नोकऱ्या द्यायला लागल्या आहेत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपली स्पर्धा कमी झाली आहे कारण सो कॉल्ड टॅलेंटेड मुलं सगळी कम्प्युटरच्या मागे, ITच्या मागे, सॉफ्टवेअरच्या मागे पळत आहेत. त्याचवेळी आपण ही मोलाची संधी आपण त्याचा पुरेपूर वापर करून घेतला पाहिजे. यासाठी आजचा हा व्हिडिओ. तर तुम्ही यूट्यूब चॅनलवर हा जो व्हिडिओ बघताय त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जी मंडळी कम्प्युटर सायन्समध्ये किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये किंवा डेटा सायन्समध्ये इंटरेस्टेड नाही आहेत किंवा त्या स्ट्रीममध्ये शिकत नाही आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची संधी आहे. मी असं अजिबात म्हणत नाही की कम्प्युटर सायन्स किंवा डेटा सायन्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांना संधी मिळत नाही, त्यांना मिळतात. पण जर 100 मुलं जर PSUजना 100 मुलं जर कोअर ब्रँच आहेत इंजिनिअरिंगच्या त्याच्यामध्ये पाहिजे असतील तर सध्याच्या घडीला 5 ते 10 फक्त मुलं CS किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डेटा सायन्समधली हवी असतात. त्यामुळे पूर्ण मार्केट आपल्यासाठी ओपन असं म्हणता येईल. सरकारी नोकरी मिळवण्याचा यासारखा उत्कृष्ट टाईम कधीच नव्हता. गेट नसताना सुद्धा सरकारी नोकऱ्या PSUमध्ये मिळत आहेत, त्याचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. जाताना यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण या व्हिडिओवर आपण करिअरमध्ये पहिला जॉब कसा मिळवायचा, मग तो PSU आहे की सॉफ्टवेअर आहे की IT आहे की BFSI आहे की फार्मा आहे की मॅन्युफॅक्चरिंग आहे, याचं हे लक्षात न घेता पहिला जॉब चांगला मिळवणं आणि त्यानंतर पुढचे 30-40 वर्ष आपल्या करिअरमध्ये काय काय होईल याच्याबद्दल जाणून घेण्याची ही अतिशय मोलाची संधी फक्त मराठीमध्ये उपलब्ध आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा. All the very best. Thank you very much.